शेतकरी बंधूंनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता आता काही दिवसातच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. कारण चार महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे मागील हप्ता मिळून, त्यामुळे आता हप्ता हा येत्या काही दिवसातच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केला जाईल. कारण त्याची प्रक्रिया सुद्धा आता सुरू करण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरची यादी केंद्र सरकारकडे पाठवलेली आहे आणि त्यांनी सुद्धा फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट केलेले आहेत आणि यांचं फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट झालेलं असेल तर त्यांना शंभर टक्के पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता मिळणार आहे. मागील हप्त्यांच्या तुलनेत या या हप्त्याच्या लाभार्थी संख्येसुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपापल्या त्रुट्या दूर केलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता मिळेल का किंवा तुमचा पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता मंजूर झालेला आहे का, हे तुम्हाला जर माहीत करायचं असेल तर ते तुम्ही अगदी दोन मिनिटात तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी तुम्हाला P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जावे लागेल. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही वेबसाईट तुमच्या मोबाईलवर ओपन करून घ्यावी. ओपन झाल्यानंतर नेमकी कशी प्रक्रिया करावी याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये P F M S dot N I C dot in he website open करून घ्यायची. त्या ठिकाणी तुमचं पेमेंट स्टेटस बघण्याकरिता तुम्हाला पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन I D लागणार आहे. तो तुम्ही पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर नो your status अंतर्गत जाणून घेऊ शकता. त्यामध्ये मोबाईल क्रमांक टाकून किंवा आधार क्रमांक टाकून तुम्ही तुमचा P M Kisan registration I D मिळवू शकता. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर काय करावं ते पाहूयात. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये P F M S dot N I C dot in he website अशा प्रकारे ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. उजव्या कोपऱ्यावर तुम्हाला मेनूचा पर्याय दिसेल, तीन आडव्या रेषा दिसतील, तो मेनू आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटसचा पर्याय दिसेल तिसऱ्या क्रमांकावर, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर डी बी टी स्टेटस ट्रॅकरचा पर्याय दिलेला आहे पाचव्या क्रमांकावर, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटस चेक करण्याकरिता हा नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला पीएम किसान कॅटेगरी निवडायची आहे. पीएम किसान कॅटेगरी निवडल्यानंतर एंटर ॲप्लिकेशन I D हा पर्याय तुम्हाला दिसत असेल, तर त्यामध्ये तुमचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो रजिस्ट्रेशन I D आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर कॅप्चा कोड योग्यरित्या टाकून घ्यावा आणि खाली सर्च बटन दिसेल त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची सर्व डिटेल्स, तुमचं फंड ट्रान्सफर झाला आहे की नाही ही सर्व माहिती तुम्हाला दिसून जाईल. तर आता या माहितीमध्ये नेमकं काय काय असते ते थोडक्यात जाणून घेऊयात.
शेतकरी मित्रांनो, पेमेंट डिटेल्समध्ये आपलं ॲप्लिकेशन I D आपल्याला दिसेल, बेनिफिशरी नेममध्ये आपलं नाव दिसेल आणि स्कीम कोडमध्ये कोणती इन्स्टॉलमेंट सुरू आहे ते दिसेल. त्यानंतर बेनिफिशरी कोड दिसेल, एजन्सी कोड दिसेल, आधार नंबरचे शेवटचे चार अंक दिसतील. त्यानंतर अमाऊंटमध्ये दोन हजार रुपयांची रक्कम दिसेल, रिक्वेस्ट डेटसुद्धा दिसेल, म्हणजेच ज्या तारखेला आपल्या खात्यात हे दोन हजार रुपये जमा करण्याची रिक्वेस्ट अर्थात आर एफ टी टाकण्यात आलेला होता, रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर, ती तारीख दिसेल, ज्यामध्ये बारा जून दोन हजार पंचवीसला चार वाजून एकावन्न मिनिटांनी सायंकाळच्या वेळेस रिक्वेस्ट टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याचं व्हॅलिडेशन हे तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी झालेलं आहे. जी आर एफ टी आहे ती व्हॅलिडेट झालेली आहे आणि फंडसुद्धा या ठिकाणी अप्रूव्ह झालेला आहे. तर फंड स्टेटसमध्ये तेरा जून दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजून एकावन्न मिनिटांनी आपलं फंड अप्रूव्ह झाल्याचं आपल्याला दिसेल, अर्थात एफ टी ओ जनरेट झालेला आहे. फंड ट्रान्सफर ऑर्डर जी आहे ते जनरेट झालेली आहे. फाईल स्टेटसमध्ये आपली फाईल बँकेकडे तेरा जून दोन हजार पंचवीसला तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी पाठवण्यात आलेली आहे आणि क्रेडिट स्टेटसमध्ये पेमेंट पेंडिंग ॲट बँक असं दाखवत आहे. जर तुमचंसुद्धा पेमेंट पेंडिंग ॲट बँक असं दाखवत असेल तर ज्या दिवशी अधिकृतरित्या तारीख जाहीर केली जाईल आणि हप्ता वितरण सुरू होईल त्यावेळेस बँक तुमच्या खात्यात हे पैसे वळवतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे की नाही, तो मंजूर आहे की नाही हे चेक करू शकता. क्रेडिट स्टेटसमध्ये जर पेमेंट पेंडिंग ॲट बँक असं दाखवत असेल तर शंभर टक्के तुमचा हप्ता हा हप्ता वितरणाच्या पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हा तुम्हाला मिळणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. तुमचा वीसवा हप्ता हा मंजूर आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.